सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कवितेचा आणि विचारांचा मेळ नाशिकमध्ये पाहायला मिळालाय. पद्मश्री कविवर्य नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आयोजित नारायण सुर्वे साहित्य संमेलनानं संपूर्ण शहर कवितामय केलंय. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन पार पडलंय, तर अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे होते. सिडकोमधील सिंहस्थनगर येथील कविवर्य नारायण सुर्वे सार्वजनिक वाचनालयामध्ये बुधवारी सकाळपासून साहित्यप्रेमींची गर्दी उसळली होती. जन्मशताब्दीनिमित्त आयोजित या संमेलनाची सुरुवात सकाळी अभिवादन यात्रेनं झाली आहे, तर दहाच्या सुमारास संमेलनाचं औपचारिक उद्घाटन माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते झालंय. यावेळी डॉक्टर रावसाहेब कसबे अध्यक्षस्थानी होते, तर डॉक्टर विशाल जाधव यांनी स्वागताध्यक्ष म्हणून संमेलनाचं आयोजन आणि मार्गदर्शन केलंय. आलेल्यांचे सन्मान सत्कार करण्यात आले. युगप्रवर्तक कविवर्य नारायण सुर्वे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विविध साहित्यिकांना नारायण सुर्वे साहित्य पुरस्कारानं गौरविण्यात आलंय. कवी अरुण नाईक, कादंबरीकार सुरेश शिंदे, कथाकार डॉक्टर अजितसिंह चाहल आणि बालकवी प्रसेनजित गायकवाड यांसह अनेक साहित्यिकांचा सन्मान झालाय.
इथं वस्ती करून आहेत. एक रावसाहेब कसबे आणि दुसरे उत्तमराव कांबळे. मी फक्त त्यांना भेटण्याकरता म्हणून मी दिल्लीचा मंत्री असताना येणार होतो, पण ते काही जमलं नाही. नियतीच्या मनामध्ये असं असतं, अरे बाबा त्यावेळेस कशाला येतोस तू, अशा वेळेस ये की जेव्हा हे सगळे मिळून नारायणराव सुर्व्यांची जे शताब्दी साजरे करतील तेव्हा तू यांना भेटायला ये, असं रावसाहेबांनी सांगितलं. केवढे तुम्ही भाग्यवान आहात. ते दोन्ही विचारवंत, ते संपादक होते, पत्रकार होते, मग खूप मोठी त्यांनी मजल मारली. पण रावसाहेब कसबेंच्या सारखा एक थोर विचारवंत तुमच्याबरोबर आहे, आणखी काय हवं आहे? रावसाहेबांच्या लिखाणावर संपूर्ण देश आज कृतिशील आहे, मान्यता प्राप्त आहे त्यांचा विचार. आणि आज महाराष्ट्र साहित्य साहित्य मंडळाचे ते अध्यक्ष आहेत. ही काय साधी गोष्ट नाही, त्यांनी कुणालाही ते अध्यक्ष करत नाही आहेत, पण रावसाहेबांना त्यांनी केलं त्याचा माझ्यासारख्याला खूप आनंद होतो.
दुपारी साडेतीन वाजता सुरुवात झालेल्या या सत्रामध्ये निवडक कवितांचं अभिवाचन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर प्रशांत आंबरे, डॉक्टर शकुंतला चव्हाण आणि इप्टा ग्रुप यांच्या सादरीकरणानं प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. संध्याकाळी पार पडलेल्या कवी संमेलनात स्मिता पानसरे, लोकेश शेवडे, डॉक्टर मनीषा जगताप, जिवाजी वाघमारे, अरुण घोडेराव, नागेश दुर्वे, सलतान राठोड, प्राध्यापिका उषा कांबळे, फारुख शेख आणि रविकांत शार्दूल यांनी आपापल्या कवितांनी उपस्थितांना भारावून टाकलंय.
निर्माण करणाऱ्या मार्क्सवादी क्रांतिकारी कवी नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आज इथे हे जे ऐतिहासिक साहित्य संमेलन होत आहे, या साहित्य संमेलनाचा स्वागताध्यक्ष म्हणून मला संधी मिळाली. मी डॉक्टर विशाल सोपान जाधव मी सर्वांचे व कमिटीचे आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सुर्वे जसे हे अव्वल दर्जाचे साहित्यिक होते, मानवतेचे विचाराचे विचार परिवर्तनाचे कवी होते, तसेच ते एक खंदे कार्यकर्ते होते. जसं लोहार भट्टीमध्ये लोखंडाला तापवतो, आकार देतो, तसेच नारायण सुर्वे यांनी आपल्या आयुष्याला, आपल्या विचाराला, आपल्या शब्दांना आकार दिला होता. त्यातून अनेक कविता जन्माला आल्या. सुर्वे हे असे पहिले कवी होते की ज्यांनी जुन्या परंपरांना नाकारून, जुनी व्यवस्था नाकारून सातत्याने नवीन करण्याचा ध्यास घेतला आणि ते करूनही दाखवलं.
संपूर्ण कार्यक्रमात साहित्य, कविता आणि सामाजिक विचारांचा संगम दिसून आलाय. नाशिकची ओळख शब्दांमधून समाज घडवणाऱ्या कविवर्य सुर्वेंच्या स्मृतीनं आज अधिक उजळली, असं प्रतिपादन उपस्थितांनी केलंय.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना मला अतिशय आनंद वाटतो की कॉम्रेड नारायण सुर्वे, कविवर्य नारायण सुर्वे यांच्या शताब्दी वर्षाला आजपासून सुरुवात होते आहे आणि त्याचा हा पहिला कार्यक्रम कविवर्य नारायण सुर्वे वाचनालयाच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि हा करत असताना वर्षभर आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा आणि नाशिक शहरामध्ये सुद्धा अनेक कार्यक्रमाचं आयोजन करणार आहोत. श्रमिकांचा आवाज म्हणून त्यांची ओळख या महाराष्ट्राला आहे. कष्टकऱ्यांच्या चळवळीमध्ये लढणारा कार्यकर्ता तर कवी असा प्रवास नारायण सुर्वेंचा झालेला आहे. कविवर्य नारायण सुर्वे यांचं संपूर्ण आयुष्य याचा आपण विचार केला तर एक लिहिणारा कवी आणि त्याचप्रमाणे लढणारा कवी म्हणून त्यांची आपल्याला नेहमी आठवण स्मरणात राहील. कविवर्य नारायण सुर्वेंनी आपले संपूर्ण आयुष्यभर मिळालेले पुरस्कार नारायण सुर्वे वाचनालयाची स्थापना करत असताना त्यांना आनंद झाला आणि सर्व पुरस्कार कविवर्य नारायण सुर्वे वाचनालयाला त्यांनी दिलेले आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
कविता, विचार आणि संस्कार या तिन्हींच्या संगमानं नाशिक आज सुर्वेमय झालंय. संजय परमार, nashik news, Nashik.